काल परवा मी अशी एक बातमी ऐकली की सत्तेत बसलेलं सरकार हे मनोज जरांगे पाटलांना अटक करणार, मनोज जरांगे पाटलांच्या रॅलीत घुसून धिंगाणा करणार. मला त्यांना एवढंच सांगायचं आहे आणि जो कोणी असं करायचा प्रयत्न करीन त्याला मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ही 5 आणि 10 लाखाची पब्लिक नाही आहे, हे कोटी मराठा आहे. आणि तुम्ही जर आमच्या कचाट्यात सापडले ना तर तुम्हाला रपाट्यात आडवं केल्याशिवाय कोणताच मराठा शांत बसणार नाही. ध्यानात राहून द्या. तुम्ही तुमची जी वळवळ चाललेली आहे का आज, इतक्या दिवस तुम्ही मराठ्यांच्या ताटात वाढलेलं अन्न त्यांना खाऊन नाही दिलं आणि याला कारणीभूत कोण आहेत माहिती आहे का? हेच सत्तेत बसलेले मराठा समाजाचे नेते. राम राम शेतकरी भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आपण काल व्हिडिओ बनवला जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघाले म्हणून, तर बऱ्याच जणांच्या नको तिथं मिरच्या लागल्या का बुवा तुम्ही राजकारणावर व्हिडिओ बनवू नका, तुम्ही ह्या अशा गोष्टीवर व्हिडिओ बनवू नका. अरे मला तुम्ही सांगणारे तुम्ही कोण? जे लोक असं म्हणतात त्यांना सांगतो बरं का मी, कारण सांगतो तुम्हाला मी. मला म्हणजे मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही माझी इच्छा आहे म्हणून मी त्या विषयावर बोलतो. तर तुमच्या गांडीला मिरच्या लागायचं काही कारणच येत नाही ना. राजकीय बोलू नका. अरे जे राजकीय मी कोणत्या विषयावर बोलतो, जे लोक शेतकऱ्याला त्रास देतात राजकारणातले त्यांच्याच विरोधात मी बोलतो. का मी काय असं वेगळं बोलतो का काही? हां, शेतकऱ्याला त्रास देणाऱ्या लोकांच्या विरोधात बोलायचं का नाही बोलायचं? आणि मग स्वतःला शेतकरी म्हणून घेण्यात काय अर्थ राहिला? सांगा तुम्ही मला. अहो तुमच्यामुळं, ह्या राजकारणी लोकांमुळं शेतकऱ्याला औषध प्यायची वेळ आली, विषारी औषध पिऊन जीवन संपवायची वेळ आली, तरी त्यांच्या विरोधात बोलायचं नाही का? आणि मनोज जरांगे पाटलांचा विषय चालला तर मनोज जरांगे पाटील कशा करता चाललेत मुंबईला? लेकरा बाळांच्या भविष्यासाठी चाललेत ना, का बोगस चालले? आणि तुम्ही म्हणता त्यांच्यावर विषय बोलू नका आणि त्यांचा विषय आम्ही पाहणार नाही. अरे नको पाहू, मी तर त्याला डायरेक्ट सांगितलं तू पाहू व्हिडिओ पाहू नको माझे. माझं एकच टार्गेट राहत असतं, 100 लोकांनी व्हिडिओ पाहिला ना त्याच्यातले कमीत कमी आहे का समजा एका जणाला जरी माझा व्हिडिओ पडला ना तरी पटला ना तरी बाजाल, बाकीच्यांनी पाहू नका भाऊ, आपलं स्पष्ट शब्दात सांगणं राहतं. पण जे शेतकऱ्यावर जे लोक अन्याय करतात ना, अत्याचार करतात ना, त्यांच्या विरोधात मी बोलणार बोलणार बोलणार. बाकी तुमच्या नाकाला मिरच्या लागू नयेत, आणखीन कुठे मिरच्या लागू, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, कारण मी शेतकरी आहे आणि मी मराठा आहे, ध्यानात राहून द्या. तर आता मनोज जरांगे पाटील निघालेले मुंबईला.
आता जे लोक म्हणत होते का मराठ्यांना आरक्षण नाही भेटणार, आम्ही भेटून देणार नाही, मला त्या लोकांना एक विचारायचं आहे. आता ते लोक आता असं म्हणतात का आता मनोज जरांगे पाटील मुंबईला चालले ना, तर आम्ही बी आता मुंबईला जाणार. जा भाऊ. मनोज जरांगे पाटलांची मुलाखतच बघितली मी, त्यांना एका पत्रकारानं प्रश्नच विचारला का भाऊ आता ते बाकीचे म्हणतात का आम्ही बी आता मुंबईला येणार आहे. अरे तुम्ही जा, पण तुमच्या मागं किती लोक येतात ते पहा. बोगस येड्यावानी करू नका. आलं का तुमच्या ध्यानात? हां, अहो 1600 मध्ये 1627च्या नंतर एक घोषणा चालू झाली होती हर हर महादेवची. त्याच्यानंतर ही घोषणा कोणाची होती? हर हर महादेवची आपली. आणि पुढच्यांच्या एकच होती. त्यांचे सैनिक पळत जायचे आणि म्हणायचे हुजूर मरहट्टे आ गए. तसं मला सांगायचंय आता का मरहट्टे आता मुंबई काबीज करायला चाललेत. तशी मुंबई आमचीच, पण मुंबईत जे सत्तेत बसलेले सत्तेचे दलाल आहेत का त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याकरता मराठी मुंबईला चाललेत. ध्यानात राहून द्या. आता मर हटा मरा लेकिन पीछे नाही हटा हो मर हटा. मी कालच्या व्हिडिओमध्ये एक सांगितलं होतं ना की मी मुख्यमंत्री शिंदे साहेबांना एक प्रश्न विचारतो का तुम्ही काय म्हणले होते का मी छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगतो मराठ्यांना आरक्षण देईन. आता तुमचं खुर्चीवरून उतरायची वेळ झाली तरीही तुमचं ज्यांना जर आरक्षण भेटत देता येत नसलं तुम्हाला मराठ्यांना, तर मग तुम्ही मराठा आहे, अजितदादा मराठा आहे. मग जर तुम्ही मराठा असून मराठा सरकार असून मराठा समाजाची जर बाजू घेता येत नाही तुम्हाला, मराठ्यांना आरक्षण देता येत नाही, मराठ्याचे लेकरं बाळं उपाशी मारायला लागले तरीही तुम्ही जर त्यांना आरक्षण देत नाही तर मग तुमचं काय उपयोग आहे आम्हाला सांगा तुम्ही. मग मला काय म्हणायचं माहिती आहे का, मला एक फोन आला का तुम्ही ते पाटलांनी बाया नाचवल्या तो व्हिडिओ बनवला होता ना आपण, तर त्याच्यावरती त्या म्हाताऱ्याला आपण घोडा लावला होता, तर तुम्ही असं बोलायला नकोय बुवा, तसं बोलायला नकोय. हे मला समजून सांगण्याच्या अगोदर तुम्ही ते म्हातारं जे बोललं का त्याच्यावर काही कायदेशीर कारवाई झाली का? त्याच्यावर कायदेशीर कारवाई करा ना, मग आम्ही बोलायचं बंद होतो. आणि माझे सगळे व्हिडिओ पहा तुम्ही, मी कोणत्याही जातीच्या धर्माच्या विरोधात कधीच बोलत नाही. उलट मी छगन भुजबळ साहेबांना 100 पैकी 100 मार्क देतो, कारण ते त्यांच्या जातीसाठी, ते ओबीसी समाजासाठी सगळ्यात पुढं छातीचा कोट करून उभे राहिले. आणि आमचे हरामखोर मराठा पुढारी आहे का नेते आहे का पार बिळात जाऊन बसले. बिळात बसली म्हणजे सापाची चावला देईन ती, वेळ आल्यानंतरच फणा काढणार, अशी आमची मराठा पुढाऱ्यांची जात आहे. त्याच्यामुळे ते त्यांना आपण खिचगिनती तर धरीत नाही, त्यांना मोजितच नाही आपण.
बरोबर आहे का नाही? समाजासाठी तुमचं काहीतरी योगदान आहे, ह्या समाजाने तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलेलं आहे, बरोबर आहे का नाही? काय त्यांच्याबद्दल काय बोलायला पाहिजे ना अजून? सगळ्यात भंगार असेल तर हीच मराठा समाजाची 160 निवडून आलेले आमदार, काय बोलता त्यांच्याबद्दल? काल परवा मी अशी एक बातमी ऐकली की सत्तेत बसलेलं सरकार हे मनोज जरांगे पाटलांना अटक करणार, मनोज जरांगे पाटलांच्या रॅलीत घुसून धिंगाणा करणार. मला त्यांना एवढंच सांगायचंय आणि जो कोणी असं करायचा प्रयत्न करीन त्याला मला फक्त एवढंच सांगायचंय की ही 5 आणि 10 लाखाची पब्लिक नाही, हे कोटी मराठा आहे. आणि तुम्ही जर आमच्या कचाट्यात सापडले ना तर तुम्हाला रपाट्यात आडवं केल्याशिवाय कोणताच मराठा शांत बसणार नाही. ध्यानात राहून द्या तुम्ही. तुमची जी वळवळ चाललेली आहे का आज, इतक्या दिवस तुम्ही मराठ्यांच्या ताटात वाढलेलं अन्न त्यांना खाऊन नाही दिलं, आणि याला कारणीभूत कोण आहेत माहिती आहे का? हेच सत्तेत बसलेले मराठा समाजाचे नेते. यांच्यामुळं मराठ्यांना काहीच भेटलं नाही. आणि आता आम्ही जागे झालो. आम्ही किती दिवस तुमच्या बापाला साहेब म्हणायचं आणि आमच्या बापाला तुम्ही म्हातारं म्हणायचं. किती दिवस तुमच्या पोराला आम्ही बाबा म्हणायचं, दादा म्हणायचं, आणि किती दिवस तुम्ही आमच्या पोराला नाण्याचं कार्ट, शंकर्याचं पोरग असं किती दिवस म्हणायचं? आणि हे किती दिवस चालायचं? किती दिवस तुम्ही AC रूममध्ये राहायचं, भारी भारी गाड्यात हिंडायचं, आणि आम्ही किती दिवस वर्गणी करून 30 रुपयाचं पेट्रोल टाकून तुमच्या मागं सतरांच्या उचलीत हिंडायचं? किती दिवस? आता वेळ आलेली आहे. सगळा मराठा समाज आता शहाणा झालेला आहे. आता तो मनोज जरांगे पाटलांच्या मागं उभा राहिलेला आहे. फक्त मनोज जरांगे पाटलांचा एक आदेश आला ना का हे पाडा एक बी निवडून नाही येणार, एक बी. आणि ज्या लोकांनी तुम्हाला त्या खुर्चीवर बसवलेलं आहे त्या लोकांची जर तुम्हाला किंमत नसली ना तर तुमची सुद्धा किंमत आमच्या पुढे शून्य आहे. आम्हाला तुमचं सुद्धा घेणं देणं नाही. ज्या दिवशी मनोज जरांगे पाटील आम्हाला सांगते ना, ज्यांचा बोऱ्या बिस्तर गुंडाळा गुंडाळा घडी घालून झटकून झुटकून घडी घालून तुम्हाला परतीच्या मार्गावर पाठवणार. आणि आता मी अजून एक सांगतो, इथून पुढं महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील म्हणन तोच पक्ष सत्तेत बसणार.
जो मराठ्यांच्या ताटातलं हिसकून खात होता का ते इतके दिवस, त्यांनी तर फक्त निवडूनच येऊन दाखव. हे आपलं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. आता वेळ आलेली आहे आणि काळ आलेला आहे. घोडा मैदान जवळ आहे, ध्यानात येतं ना. आणि आमचा घोडा आम्ही हौस म्हणून पाळलेला नाही, तर त्या घोड्याला आता उडायचं शिकवलेलं आहे. भल्या भल्यांवर उडवणार आहे आम्ही घोडे आता. आणि घोडा कधी एकटा नाही येत, बैला सगट येतो आणि बैलाला शिंगरात येत, नांगरा सगट. ध्यानात राहून द्या. समजलं का तुम्हाला काय म्हणायचंय मला? जे जे लोक मराठ्यांच्या विरोधात राजकारण करून मराठ्यांचं हक्काचं आरक्षण त्यांच्यापासून लांब ठेवतेत का, त्या सगळ्यांना मला एकच सांगणं आहे का मराठा हा शेतकरी आहे आणि शेतकरी आला म्हणजे बैल आला आणि बैल कधी एकटा येत नाही आणि बैल नांगरा सगट येतो. आणि आम्ही आता बैल तुम्हाला लावणार, नांगरा सगट लावणार आणि बैलाला जोडीदार घोडा लावणार, घोडा. आणि घोडा निस्ता लावणार नाही, कारण आमचा घोडा आम्ही हौस म्हणून पाळलेला नाही, तर त्या घोड्याला आम्ही उडायचं शिकवलेलं आहे, उडायचं. जो जो मराठ्यांच्या विरोधात जाणार ना, आता आम्ही बैला सगट नांगर लावणार आणि घोडा लावणार, घोडा. माइंडेड. किती दिवस सहन करायचं आम्ही? किती दिवस, किती दिवस तुमच्या सतरांच्या उचलायच्या? हे दिवस आमच्यावर कोणामुळं आले? तुमच्यामुळं आले. तुम्हाला लाजा नाही. तुम्ही तुमचे घरं भरले, तुमच्या पोरांचे घरं भरले, तुमच्या सात सात पिढ्या बसून खात्यान, इतका पैसा तुम्ही कमावला. मला नवल वाटलं ज्या वेळेस नारायणराव राणे साहेब म्हणले का आम्ही 96 कुळी आहे, मी नाव घेऊन आज व्हिडिओ बनवला. ज्या वेळेस नारायणराव राणे साहेब म्हणले का आम्ही 96 कुळी आहे, आम्हाला आरक्षण लागत नाही. अरे बाबा, तुझ्या 7 पिढ्या बसून खात्यान इतका पैसा तू कमावलेला आहे, पण आमच्या गरीब मराठ्यांचं काय करायचं? ज्यांना आजची संध्याकाळची खायची पंचायत आहे ते मराठ्यांनी कोणाच्या तोंडाकडे पाहायचं? ते एक झेंडूबाम नेता सुद्धा असंच म्हणला होता, रामदास भाई कदम, ज्याला आम्ही भाई केलं. म्हणजे तुम्ही विचार करा, हे लोक आहे का जे जे मराठ्यांच्या विरोधात पिळकले का ते त्या लोकांचा पहा तुम्ही. आता गुलाबराव पाटील मराठा समाजाची बाजू घेतली नाही, पानटपरी चालवणाऱ्या माणसाला मराठ्यांनी कॅबिनेट मंत्रीपद केलं, दिलं का नाही?
चोऱ्या माऱ्या करणाऱ्या माणसाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं, केलं का नाही? झेंडूबाम लावून रडणाऱ्या माणसाला मंत्रिपद दिले, दिले का नाही दिले? रिक्षा चालवणारा माणूस आज मुख्यमंत्री आहे, मराठ्यांनीच बनवला. 70-70 हजार कोटीचा घोटाळा करणारा माणूस उपमुख्यमंत्री केला, मराठ्यांनीच केला. म्हणजे तुम्हाला मराठ्यांच्या जीवावर निवडून यायचं राहतं, फक्त मराठ्यांचा फायदा व्हायला वेळ लागले की वेळ तर तुम्हाला कळणी गती. आता बस करा, तुमच्याबरोबर आमची बी पोटं भरू द्या. किती दिवस आम्ही पण तुमच्यासारखंच राहायचं, तुमच्या मागच राहायचं. आम्हाला बी जगू द्या, आम्हाला बी जगायचा अधिकार आहे. ध्यानात राहू ध्यानात राहू का का तुम्ही आम्हाला मारिता? बरं, आम्ही आरक्षणच मागतोय. आता आता थोडं स्पष्ट आणि भडक बोलतो बरं का भावांनो बहिणींनो, मराठा समाज आरक्षण मागू राहिला. तो कोणत्याही नेत्याला असं म्हणत नाही का तुझ्याकडे 100 एकर जमीन आहे, मला त्याच्यातली 5 एकर जमीन दे. कोणत्याही नेत्याला तो असं म्हणत नाही का तुमच्याकडे कंपनी आहे, दुधाचा कारखाना आहे, तर तुम्ही आम्हाला त्याच्यात भागीदार करून घ्या. तो काय मागतो? फक्त आरक्षण हक्काचं. आणि सरकारने खेळी खेळलेली आहे, तुम्हाला ते पण सांगतो. आता शाळांचं खाजगीकरण करायचं प्लॅन चालू आहे, आपल्याला त्याच्यावर एक मोठा व्हिडिओ बनवायचा आहे आणि आपण बनवू एवढ्या 2-3 दिवसात. थोडं या आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागला का आपण त्याच्यावर पण व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे खाजगी करायचे आहे, सगळ्या सरकारी शाळा या खाजगी करायच्या आहेत. मला एक कळत नाही, ह्या सरकारचं धोरणच मुळात सगळं खाजगी गोष्टीवरच का चालतं? सगळं खाजगीकरण करायचं सगळं. मग यांना सगळं खाजगीकरण करायचं, सरकारी रेल्वे यांना खाजगी करायची, यांना शाळाचं खाजगीकरण करायचं, मग यांना खाजगी असलेली महामंडळाची ST हीच का का सरकारी करायची? आता पॉइंट या, तुम्ही ह्या गोष्टीचा विचार करा. फक्त वेळ मारून न्यायची ही गोष्ट नाही, तर याच्यावर बोललं पाहिजे. मग जर समजा विचार करा तुम्ही, जर शाळा जर खाजगीकरण झालं शाळाचं, तर मग आरक्षण भेटून बी काय फायदा आहे? तुम्हाला आरक्षण भेटलं तरी काय फायदा राहिला? जर तुम्ही कंपन्यात नोकरीतच आरक्षण नाही भेटणार ना, कारण ते खाजगीकरण करू राहिले. खाजगीकरण केल्यानंतर तुम्हाला फायदाच काय?
म्हणजे तुम्ही विचार करा, मनोज जरांगे पाटील उपाशी तापाशी एवढं हिंडू राहिले, एवढं आरक्षणाचं काम पाहू राहिले आणि हे सरकारने ताकात डेंगणं घालून दिलेलं आहे. केला का शाळाच्या विषयातून आरक्षणाचा विषय संपला, बरोबर आहे की नाही? कारण तिथं जर खाजगीकरण झालं तर खाजगीकरणात ज्याच्याकडे क्वालिटी तोच होणार ना, म्हणजे आपलं तिथलचा पत्ता कट होणार. आपल्यातच पात्रता आहे. आपले 90-90% पडलेले पोरं आज दुसऱ्याच्या वावरात पाणी भरायला जाते, त्या बापाच्या जीवाला काय वाटत असन विचार करा. बोलतो म्हणून नाही, आणि मी खरं तेच बोलतो. आपल्या 90% पडलेल्या मार्क पडलेल्या पोरग ज्या वेळेस दुसऱ्याच्या वावरात पाणी भरायला जातं, आपलं 80% मार्क पडलेलं पोरग ज्यावेळेस मोटरसायकलचा पंचर काढायचं दुकान टाकीतं, आपलं 70% मार्क पडलेलं पोरग जेव्हा दुसऱ्याच्या वावरात औषध फवारणी करायला जातं, त्यावेळेस त्या पोरांच्या बापाला काय वाटत असन? ही वस्तुस्थिती एकदा तुम्ही पहा मायबाप सरकार, आणि मग आमचा आरक्षणाचा विषय घ्या. शेती आमची पाचवीला पुजलेली शेती आणि कष्ट आम्ही करायला तयार आहे, पण विचार करा तुम्ही, आता जर निसर्गानं साथच नाही दिली तर आमची शेती काय कामाची, आणि आरक्षणाने जर आम्हाला साथच नाही दिली तर आमचं शिक्षण काय कामाचं, बरोबर आहे कधी? कोणता मराठा असं म्हणतो का मला आरक्षण हे चैनीसाठी पाहिजे, आरक्षण हे लेकरा बाळांसाठी पाहिजे? तुम्ही बघितलं असन, आरक्षण मागायला माता मावल्या सुद्धा आहेत, एवढले एवढले लेकरं घेऊन आहेत का? तर ह्या पुढच्या पिढीचा विचार करून. त्याच्यामुळं आहे का मायबाप सरकारला झोपलेलं आहे सरकार, ह्या झोपलेल्या सरकारला मला सांगायचं आहे का बुवा जागे व्हा, म्हणजे हे लबाड झोप आहे त्यांची, भामटी झोप आहे. तुम्ही ह्या झोपेतून जागे व्हा आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवा. एकदा जर मराठे मुंबईत घुसले मग आगा गा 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 नाद नाद होईन नाद, ध्यानात राहून द्या. आता जिथं नगर पास केलंय तुम्ही, आता जिथं तिसरा मुक्काम आहे कालचा, मग पहा तुम्ही काय होत आहे काय नाही. आणि जरांगे पाटलांनी त्यांना सांगितलेलं आहे का आमची जेवणाची सोय नका करू, आमची संडासची सोय करा, नाहीतर एवढे मराठे जर एकाच टायमाला निस्ती हागले ना तरी तुमचा काय होईन त्याचा नियम नाही. आता मला बोलता येईना ते व्हिडिओत, ध्यानात राहून द्या. निस्ते हागले तरी मुतले तरी वाहून जाता ना तुम्ही. जे समोर कोण येतेत ना, आम्ही लय मी लय शहाणा भाऊ, तू भारी तोया घरी, तो लय खाल्लं इतके दिवस, आता बस. स्वतःचं खाल्लं आणि आमच्या ताटातलं बी खाल्लं, आता बस, आता घरी बस. बरं का भावड्या, आता घरी बसायचं, आमचा नाही नादी लागायचं. बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो? तर भावांनो बहिणींनो, माझा मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या मुद्द्याला 100% पाठिंबा आहे. जर याच्यात व्हिडिओ पाहणारा जर आपले कोणी भाऊ आहे बहीण आहे त्यांचा यांच्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे का काय आहे हे नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय, जय मनोज जरांगे पाटील.